आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उप बाजारावर आळे फाटा आळे फाटाचे लाईव्ह मध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा एकच उद्देश माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे चला तर सुरू करूया आळेफटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्ह मध्ये लिलाव चारशे ऐसी रुपए पंच रुपये नव्वद रुपये पंचाण रूपये पांच रुपए पांचे दा रुपये वी रुपए एक पंतीस रुपए डबल बीस चारशे ऐंश रुपये रुपए, पंचाण रुपए पांच रुपए पांच रुपए पांच पंच रुपये पांच रुपए ऐंश रुपए एक रुपए

चारशे ऐंशी रुपये नव्वद रुपये पंच्याण्णव रुपये पाचशे रुपये पाचशे दहा रुपये पंधरा रुपये वीस रुपये एकवीस रुपये पाचशे पंचवीस रुपये डबल बी रुपये सत्तर रुपये एकाहत्तर रुपये बहात्तर रुपये त्र्याहत्तर रुपये चौऱ्याहत्तर रुपये आहे पाचशे चारशे पंच्याहत्तर रुपये शहात्तर रुपये आहे चारशे ऐंशी रुपये चारशे ऐंशी रुपये एमात पंच्याण्णव रुपये पाचशे रुपये पाचशे दहा रुपये वीस रुपये पाचशे एकतीस रुपये डबल बी चारशे साठ रुपये पासष्ट रुपये सत्तर रुपये एकाहत्तर रुपये बहात्तर रुपये त्र्याहत्तर रुपये चारशे पत्तर रुपये चारशे छहत्तर रुपये पांचे दहाँ पंचायत सवीस रुपये सत्ताईस रुपये अठाईस रुपये पांचे एकशे सत्तर रुपये एक चारशे पंचहत्तर रुपये शहत्तर रुपये सत्त्यात्तर रुपये चारशे ऐसी एकशे रुपए ब्या रुपये चारशे पंच रुपये साठ रुपए साठ रुपये चारशे पास रुपये साठ रुपए अड़सठ रुपये चारशे सत्तर रुपये चारशे सत्तर रुपये 480 ₹ 90 ₹ 91 ₹ 92 ₹ 95 ₹ 500 ₹ ആയി 510 ₹ 15 ₹ 20 ₹ 21 ₹ ആയി 525 ₹ डबल വീ 95 ₹ 500 ₹ ആയി 510 ₹ 15 ₹ 20 ₹ ആയി 525 ₹ डबल വീ 460 ₹ 70 ₹ 75 ₹ 76 ₹ ആയി 480 ₹ ആയി ये आपका है ₹ 60 ₹ ആയി चारशे साठ रुपये सत्तर रुपये चारशे ऐसी नव्वेद रुपये पंचाण रुपये पांचे रुपए पांच रुपए रुपये रुपए रुपये पांचे पांच वीस रुपये है चारशे पन्ना रुपये साठ रुपए बासठ रुपये चारशे सत्तर रुपए एकहत्तर रुपये बहत्तर रुपये त्रियाहत्तर रुपये चारशे पंचहत्तर रुपये छहत्तर रुपये चारशे ऐंशी रुपये चारशे ऐंशी रुपए